संध्याकाळी 5-5:30 वाजता राजला घेऊन गेले ग्राउंडवर. खूप मुलं असतात.
हा खेळा खेळा, लांब जाऊ नको, लांब जाऊ नको. सँडल काढतो का?
सूर्य मावळत होता. इतकं छान सुंदर दृश्य. आणि हे
मोठं ग्राउंड आहे आमच्या गावातलं.
ग्राउंड आहे मोठंच्या मोठं. इथं पळण्यासाठी सगळ्या गोष्टीचं म्हणजे पोलीसमध्ये भरती होण्यासाठी मुली मुलं प्रॅक्टिस करत असतात, व्यायाम करत असतात. रोज माणसं फिरायला येतात, भरपूर माणसं काय मुलं पळतात, क्रिकेट खेळतात. म्हणजे ही मुलं तर इतकी सुंदर प्रॅक्टिस करत होते ना, रोज करतात. अहो किती छोटी छोटी आहेत बघा. राजबी इथंच बघत बसला, मग मी पण थांबले इथं. कौतुक वाटतं मला सुद्धा. खरं लहानपणी कबड्डी खेळायची होती, पण नाही आपल्यात आवडत, नाही खेळून दिली कबड्डी. छान त्यांची टीचर प्रॅक्टिस घेत होते. हा मुलगा छोटा राज तिथंच खेळत होता. छान फिरवतोय हा मुलगा. मी तर किती अर्धा तास तासभर इथंच बघत बसले त्या मुलांकडं. प्रॅक्टिस चालेल, भाला फेक, तलवार, काठीच्या साह्याने, म्हणजे सगळे प्रकार. हे का मुलं कसं फेकतोय हे वरती. अशी मुलं छान प्रॅक्टिस. आणि राज सगळे बॉल गोळा करून तिथं बसला होता मातीत खेळत. ही दानपट्टा आहे का काय, तलवारीसारखाच प्रकार आहे बघा. ढाल घेऊन अशी खेळत होत्या मुली पण होत्या 2-3. असा दिवस गेला. संध्याकाळ छान वाटली खरं ग्राउंडवर. राज पण माती खेळत होता, म्हणजे ते इतका पळत होता ना, घरात कोंडून कोंडून ठेवल्यासारखं असतं, म्हणून ग्राउंडवर घेऊन ते पळ खेळ म्हटलं की ते खेळायचे ते. हा त्या मुलांचं बघून राज करत होता भालाफेक. संध्याकाळी झाली ती 6:30 वाजल्या होत्या, लाईटी लागल्या होत्या. भरपूर ग्राउंडवर असतात माणसं पण फिरायला आहे. हा मुलगा तर छान फिरवत होता. ह्याला काय म्हणतात मला काय एवढं माहीत नाही.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला, सकाळी सकाळी एक ग्लासभर गरम पाणी. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आत्ता उठले, मुलींच्या शाळा नाही पण जरा उशीरपर्यंत झोपले होते. हिथली टिकली काढते आणि इथं वरती लावते, कारण परत सारखी टिकलीच्या जागेवर लावून असं खाज उठल्यासारखं होतं, म्हणून इथं वरती लावते रोज झोपताना. सकाळी उठले अशी लावायची. सकाळी सकाळी गरम पाणी एक ग्लासभर. चला, सकाळ सकाळी म्हटलं 2-3 राऊंड मारावे गच्चीवर, फिरायला आली. सूर्य काय 2-3 दिवस झाला आबाळच आलंय, सूर्याचं काय एवढं ऊन काय लागना. गव्हाला ज्वारीला चांगलं असतं खरं हे वातावरण. गहू आमच्या खरं लोंब्या धरल्यात गव्हाने. 2-3 राऊंड मारावे म्हणले गच्चीवर. आता बसले जरा वेळ टेरेसवर. खरं सांगू का तुम्हाला, आमच्यात का नाही यूट्यूब केलेलं आवडतच नाही, पण मला आवडतं यूट्यूबवर रेसिपी, आपण कुठं फिरायला गेलो हे टाकलेलं आवडतं, पण आमच्यात आमच्या मुलाला आवडत नाही. त्यामुळं म्हणजे कसं होतं, भीत भीत करायचं ते नको वाटतं मग तसं. मग तो गेल्यानंतरच मी रेसिपी ती करते, नाहीतर माझा चॅनल अजून चांगला हे झाला असता खरंच. आहो मग सकाळ सकाळ आज उठले, सगळं दिवसभराचं रुटीन रोजचं टाकायचं म्हटलं, म्हणून उठले केलं. आता सकाळचं जे काम आहे ते आटपायचं. आज शाळेला मुली जाणार नाही, तेवढं मतदान आहे ना, त्याच्यामुळं मुलींना सुट्टी आहे. पक्षी ते सगळीकडे बघ दिसते का काय माहिती, पण लांब आहेत पक्षी सगळ्या झाडावर, ह्या झाडावर त्या झाडावर. इथं ते चिंचेचं विलायती चिंचेचं झाड आहे, त्याच्यावर इतके जी पक्षी येतात ना, त्याची फुलं खायला गोड असतील, खूप पक्षी येतात. असं धुक्यासारखं वातावरण आहे सगळीकडं आज.
समोरच्या लिंबाच्या झाडावर कोकिळा बसली बघा, दिसते का बघा. हे बघा, झूम केले मी. सकाळ सकाळी आली बाग येथे बघ, हे आबुलीची आणि हे गोकर्णीची फुलं आले. तिथे एक आले आणि अजून एक आले. गुलाबाला कळ्या आलेत. सकाळ सकाळीच चपात्या, भाकरी स्वयंपाकाचं चालू आहे.
गरम गरम भाकरी आणि मटकीची आमटी केली ती, शिटम्म फुलणारी भाकरी. आणि मग बागेत थोडं काम राहिलं होतं. सुनबाईनी पिशव्या आणल्या होत्या, ह्या नवीन ऑनलाईन मागवल्या होत्या, त्याच्यात झाड लावलं. हे किती छान फुलं येतात ना ह्या झाडाला. हे आहे आणि ही फुलं आली आहेत आमच्या बागेतल्या झाडाची. इतकी सुंदर कलर तर किती छान आलाय बघा. हा लाल कलर इतका मस्त दिसतो ना, खूप फुलं फुललेत. मग अभंग राहिले होते लिहायचे, हे जुन्या वहीतले आहेत अभंग. जवळजवळ 50-60 अभंग झालेत. मग नवीन वही केली मी अभंग लिहिण्यासाठी. मग अभंग लिहित बसले. सगळे अभंग लिहून काढायचेत नवीन वहीमध्ये. मिळेल तेवढे रोजचे 2-3 अभंग लिहून काढते मग मी. तेवढं दुपारी मग वेळ मिळाला की नाही शांत 3-4 लिहिले होते. रोज 3-4 जेवढे होईल तेवढे लिहून काढले अभंग. असं दुपारपर्यंत जे होईल ते काम करत राहायचं.